नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. mulgizaliho या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे डॉक्टर सर सांगत असतात, मी डिस्चार्ज देत आहे, परंतु तुम्हाला गोजिरीची जरा जास्तच काळजी घ्यायची आहे. ती आता तिच्या बाबांचा ध्यास करते, मग तिला आता सतत तिच्या बाबांजवळ ठेवा, हे डॉक्टर आता सांगत असतात. आता गोजिरीला हॉस्पिटलमधून घरी न्यायचं असतं. गोजिरी म्हणत असते, बाबा आल्याशिवाय मी काही घरी येणार नाही, कारण मला बाबा प्रत्येक वेळेला असंच सांगतात की मी येणार नाही, पण मला भेटायला येतात आणि आत्तासुद्धा मला असं वाटतंय की बाबा येणार आणि म्हणूनच मी आता इकडून कुठेही जाणार नाही जोपर्यंत माझे बाबा येणार नाहीत. इथे देखील विलास पाटील गोजिरीला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण इथे गोजिरी समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसते. आता इथे आर्या गोजिरीला सांगत असते की तुझे बाबा आता आपल्या डायरेक्ट घरी येणार आहेत. त्याबरोबर आता गोजिरी येण्यासाठी तयार होते. त्यानंतर ती म्हणते, चालेल बाबा तर आता घरी डायरेक्ट येणार असतील तर आपण घरी जाऊया. आणि असं म्हणून विलास पाटील गोजिरीला उचलून घेतो आणि तिला आता घराच्या दिशेने घेऊन चाललेला असतो. आता इथे शौनक आपल्या घरी विचार करत असतो. गोजिरीसोबत घालवलेले क्षण त्याला आठवत असतात आणि त्याला हेही आठवत असतं की गोजिरी अशी म्हटली आहे की तुम्ही तर मला भेटायला आला नाही तर मी गोळ्याही खाणार नाही आणि जेवणसुद्धा करणार नाही. हे सगळं शौनकला आठवतं आणि शौनक त्याच विचारांमध्ये असतो. तेवढ्यातच तिथे केदार येतो आणि केदार शौनकला म्हणतो, काय झालंय, कसला एवढा विचार करतो? त्यावेळी शौनक म्हणत असतो की मलाच काही कळत नाही की माझ्याकडून एवढ्या मोठ्या काही चुका झाल्या आहेत. मी एक मुलगा म्हणून पात्र नाही आणि नवरा म्हणूनही पात्र नाही आणि आता बाप म्हणूनही मी काहीच कामाचा नाही, असं म्हणून शौनक आपल्या बाबांना सांगत असतो. केदार म्हणतो की प्लीज शौनक, असं काही म्हणू नको. खरं तर तुझा गोजिरीवर खूप जीव आहे आणि तिचाही तुझ्यावर खूप जीव आहे, त्यामुळेच साखरपुड्यात तिनं कोणतीही तमा नाही बाळगली आणि तिने बाबा अशी हाक मारली. तिथेच समजून येतं ना तिचं तुझ्यावर किती प्रेम आहे ते, आणि हे तुमचं प्रेम तुम्हाला दोघांनाही नक्कीच जवळ आणेल आणि ती जी नाळ असते ती जोडलेली असते ती कधीच तुटत नाही, याची कल्पना मला सुद्धा आहे. त्यामुळे मी पूर्ण खात्रीने सांगतो की गोजिरी ही तुम्हा दोघांना जवळ आणणारच. शौनक म्हणतो, मला चांगलं आठवतंय गोजिरी आता कोणत्या सिच्युएशनमधून जात आहे. ते काय आहे ना, गोजिरी आता तशी दाखवते, पण मी सुद्धा त्या सिच्युएशनमधून गेलेलो आहे, त्यामुळे मला चांगलंच माहीत आहे. मी जेव्हा शाळेत होतो तेव्हा मला तुमचीच ओढ लागून राहायची. आता इकडे गोजिरीला घरी आणलं जातं तेव्हा दमयंती बाहेर येते आणि गोजिरीचं औक्षण करते आणि गोजिरीच्या मागे कोणती पीडा लागली आहे असं देखील ती म्हणत असते.
गोजिरीचं औक्षण केल्यानंतर गोजिरीचं लक्ष इकडे तिकडे असतं. कोणालाच काही समजत नसतं की गोजिरीचं नेमकं चाललंय तरी काय. खरं तर गोजिरी आता चारही बाजूंनी शौनकला शोधत असते. तिला आर्याने सांगितलेलं असतं की तुझे बाबा तुला आता घरी भेटणार आहेत आणि म्हणूनच गोजिरी इकडे तिकडे पाहत असते. गोजिरीला विचारलं जातो, तू इकडे तिकडे काय पाहतेस? त्यावेळेला गोजिरी म्हणते, माझे बाबा कुठे आहेत? माझे बाबा येणार होते ना. तेव्हा आता आरव म्हणतो, काय गोबरे अंकल येणार आहेत? तेव्हा आता गोजिरी ते म्हणत असते, हो माझे बाबा येणार आहेत. आर्या म्हणते, बाळा मी तुझ्याशी खोटं बोलली, तुझे बाबा येणार नाहीत. त्यासाठी ती सॉरीही बोलते. त्यावर आता म्हणलं जातं, भूषणच हा तुझा बाबा आहे. आता दमयंती ते सांगू लागते, पण गोजिरी ही भूषणला बाबा म्हणून स्वीकारायला तयार नसते. तिला शौनकच बाबा म्हणून हवा असतो. आता त्यानंतर बाबी लगेचच, हिला काही 2 दिवस बरं नाही तर हिनं बाबा बाबा म्हणून सारखं डोक्यात घ्यायचं धरलं आहे. तुमचा इरादा तरी काय आहे? त्यानंतर तिकडून गोजिरी ही चाललेली असते. गोजिरी ही हळूहळू चालत असते आणि गोजिरीचा तोल जाऊन गोजिरी खाली पडते. आता गोजिरी पडल्यानंतर तिला उचलण्यासाठी सगळेजण धावत जातात, पण गोजिरी सगळ्यांना सांगत असते, मला कोणी नाही हात लावायचा, मी माझी मी उठेल. अशा वागण्यामुळे सगळेजण विचारातच पडतात. गोजिरी म्हणते, मला तर इथून उचलायचं असेल तर माझ्या बाबांना बोलवा, तेव्हाच मी उठेल, मला कोणी सुद्धा हात लावू नका. तेव्हा गोजिरीच्या पायाला लागलेलं असताना गोजिरी हळूहळू उठते आणि त्यानंतर गोजिरी ही निघून जाते आणि सगळ्यांना धक्का बसलेला असतो. गोजिरीचं हे चाललंय तरी काय? तेवढ्यात बाबी ही म्हणत असते की हिचा बाबा घरात येणार असेल तर आम्ही हे लग्न मोडतो, मला हे लग्न करायचंच नाही. ह्या भाषेत बाबी इथे बोलू लागते. तरी ते भूषणचे बाबा हे विलास पाटीलला समजवतात, म्हणतात भूषणचं लग्न होत नाही म्हणून त्याच्या बहिणीला टेन्शन येणारच ना. आता इथे उमा म्हणत असते, आपण या लग्नाचा पुन्हा एकदा विचार करायचा का? असं चांगलं स्थळ शोधून सुद्धा सापडणार नाही. आता इकडे मात्र आरव हा काळजी करत असतो आणि आरव हा विचारात पडतो आणि गोजिरीला म्हणतो, तू काहीतरी खाऊन घे, तू काही खाणार नसशील तर मीही काही खाणार नाही, मी सुद्धा उपाशी राहिलोय. आता जोपर्यंत गोबरे अंकल येणार नाही तोपर्यंत मी काही खाणार नाही. आता इथे उमा ही गोजिरीला समजवण्यासाठी जाते आणि त्यावेळेला गोजिरीच्या अंगाला हात लावल्यानंतर समजतं गोजिरीला खूप ताप आलेला आहे. त्यामुळे सगळ्यांना टेन्शन येतं, गोजिरीला एवढा ताप कसं काय आला असेल? लगेचच इथे आर्या डॉक्टरांना फोन करते आणि सांगते गोजिरीला ताप आला आहे. त्यावर डॉक्टर म्हणतात, आता हे सगळं होणं नॉर्मल आहे, पण तुम्ही तिची जास्त काळजी घ्या. तिला काय हवं नको ते देखील बघा आणि तिचे हट्ट सुद्धा पुरवा, असं देखील डॉक्टर सांगतात. गोजिरीला आता पट्ट्या ठेवल्या जातात, कारण काहीही करून तिचा ताप उतरायला हवा. गोजिरीला अजूनही शौनकच हवा असतो, त्यामुळे तिला तो ताप भरलेला असतो. इथे साजिरी मात्र विचार करत असते, गोजिरीच्या पाठीमागे लागले तरी काय, कारण सारखी ती आजारी पडते आणि तिला काही ना काही होत असतं, म्हणूनच घरातल्या सगळ्यांना आता टेन्शन आलेलं असतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इथे भूषणची जी बहीण असते बाबी, ती आता उमाला आणि आजीला सांगू लागते, माझा असा विचार आहे की आपण उद्याच्या उद्या भूषण आणि साजिरीचा साखरपुडा करून घेऊया, मग तर विषयच संपला. आणि ज्यावेळेला बाबी असं ह्या दोघींना सांगत असते त्यावेळेला आजीला आणि उमाला धक्काच बसतो. उद्याच्या उद्या हा साखरपुडा कसा करायचा, कसं हे सगळं मॅनेज करायचं हेच त्यांना समजत नसतं. आजी आता टेन्शनमध्येच येतात. यानंतर इकडे गोजिरीला खूप ताप येत असतो आणि गोजिरीला खूप थंडीही वाजत असते आणि तिने अंगावर ब्लँकेट घेतलेलं असतं आणि झोपेत सुद्धा ती शौनकचंच नाव घेत असते. बाबा येतील ना, बाबा कुठे आहेत असंच ती सारखं म्हणत असते. इथे आर्या मात्र आता डॉक्टरांना फोन करते आणि डॉक्टर आर्याला सांगत असतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला सांगितलं आहे तिला बाबांची ओढ आहे. जर तुम्ही तिला बाबांपासून लांब ठेवत असाल तर तिला हे होणारच आहे. हे तुम्हाला मी याआधी सुद्धा सांगितलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल ती लवकर बरी व्हावी तर तुम्ही तिच्या बाबांना तिच्यासोबत कायम ठेवा, तरच ती लवकरात लवकर बरी होईल. मी सुद्धा यानंतर काहीच करू शकत नाही. या शब्दात डॉक्टर आता इकडे आर्याला सांगू लागतात आणि इकडे राजन आणि दिव्या असं ठरवतात, आता काहीही झालं तरी जे नेक्स्ट टार्गेट आहे ती आता ती मुलगी आहे आणि त्याच मुलीचा आता आपण जीव घ्यायचा, म्हणजे शौनक मला मिळेल, अशी दिव्या प्लॅन करत असते. आणि दिव्याच्या त्या प्लॅनवर राजन सुद्धा असा विचार करत असतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.